हाय सगळ्यांना. तर बघा, आज आहे ना बुधवार आहे आणि आज आहे जिंतीचा बाजार. तर लय दिवसातनं मी बाजाराचा व्हिडिओ घेणार आहे, कारण आहे ना आज इथं आपल्या पशी ना प्रियंका आणि ही आहे दुर्गा. तर बघा, <laughs> तिला किती मजा वाटते. <laughs> त्या दोघी इथं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि मी म्हणलं दुर्गाला, दुर्गा बाजारची पिशवी, बाजारला चालली मी. दुर्गाने नाही बघा पिशवी आणून दिली माझ्याकडे, धर आत्या म्हणून.
जायचं कुठं?
बघितलं का? इकडे या दोघी पण, कुठं चाललात? आणि मी ना उशीर झालं, प्रियंकाला म्हणते चल प्रियंका तू पण बाजारला, आपण दोघी पण जाऊ आणि येऊ बाजार करून. तर प्रियंका म्हणते नको मला, तुम्हीच जावा. तर मी ना इथं बघा स्वीटीचं दोन ड्रेस घेतलेत फिटिंगला. स्वीटी पण गावातच आहे आणि दाजी आता यायला लागलेत गावातनं मला घ्यायला. तर दाजी येते ना आता, मग मी जाणार आहे गावात बाजारला. आणि प्रियंकाला म्हणलं उरक चल जाऊ दोघी पण, तर नकोच म्हणते, चल की.
नको, थांबते की घरी, पाऊस येईल.
हो खिनी चालवलं मला, बघितलं का? हा तू नको येऊ. हो हा चला, कुठं जायचं? दुर्गाने चालवले. कुठं जायचं बाबू? कुठं? तिकडं जायचं होय, रानात जायचं? आ तर तू एकटीच थांबणार आहे घरी.
पडशील खाली, पडशील बाळा तू.
घरात बस, दरवाजे लाव, टीव्ही लावून देते, टीव्ही बघत बस. आ काय बाहेर येऊ नको.
हा, पडशील खाली.
आता मी जाणार आहे बाजारला, दाजी यायला लागलेत गावातनं मला घ्यायला. तर उरकायचं आहे. बाजारात जाताना मी कधी असं जात नाही ड्रेस घालून, साडी घालून जाते, त्याच्यामुळे मला साडी ही घालायची. आता मी उरकते आणि जाते. तर जाताना बहुतेक मला वाटतंय दुर्गा महाग लागन आणि रडन, तिला घेऊन गेली तर मग प्रियंका एकटीच राहीन, त्याच्यामुळे दुर्गाला काय घेऊन जाणार नाही. आव ग, काय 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 दाखवते काय माहिती. तर चला असू द्या, आता मी घेते उरकून बाजारला जायला. हिला चल मग, चल की प्रियंका ग, चल की.
आभाळ पण आलंय, पोरगीला घेऊन कुठं जा?
मग आबाळ काय करत या?
पाऊस येईल की.
हा पाऊस आला तर आपलं राहणं गावात घर आहे, आपलं स्वतःच घर आहे गावात.
पाऊस येईल. नको.
आ पाऊस काय करतो या?
नको, थांबते घरी.
घरी थांबते. आणि कसा बाजार होतोय कसा नाही काय माहिती. आता सकाळपासून आम्ही दोघी पण झोपलो होतो बरं का. उठून असा व्हिडिओ बनवायला घेतला, दाजींचा फोन आला, उरकून बस आलोच मी घ्यायला म्हणून. तर उठलो असं बाहेर आलो या आणि इथं बसलोय. तर आता मी घेते उरकून. प्रियंका काय यायला नको म्हणते, तर तिला घरीच थांबवते आणि मी तासाभरात लगेच येते महागारी बाजार करून. हा जाऊ का बाबू? अजून मामा यायच्यात तर उरकून बसते मी. तर फायनली आता मी उरकलेलं आहे बघा गावात जाण्यासाठी. आणि दुर्गा इथं आहे माझ्यापाशी. आणि प्रियंका म्हणते यायचं बरं का, पण कसं येऊ म्हणते, मग येताना नाही का गर्दी होईल, येताना स्वीटी पण आहे, बाजारची पिशवी, स्वीटी, मी आणि प्रियंका, दुर्गा सगळेजण नाही जमायचं म्हणते या. तर दाजी पण आलेत बघा आता इतक्यात घ्यायला. तर दाजी आणि मी आता जातोय गावात. आणि प्रियंकाने ना दुर्गासाठी खाऊ बनवते, तर तुम्हाला दाखवते.
प्रियंका काय करते ते. आणि इकडे बघा प्रियंका बसली आणि प्रियंकाने बनवलेत इथं शेवाळ्या, मस्त अशा शेवाळ्या बनवलेत बघा. तिला म्हणलं काहीतरी करून खावा तुम्ही दोघे जण, चहा बनवा, शेवाळ्या बनवा, गरा पोहे काय करायचंय ती करा, मी येते जाऊन बाजारात. जाऊ का?
खाऊन जा की.
खायला नको आता, खाऊन जायचं म्हणल्यावर लय उशीर होईल मग यायला.
झालंय.
नको नको, तू आणि दुर्गा खावा, थोड्या वेळाने चहा करा, नाहीतर चहाच्या टायमापुतर मी येते लगेच माघारी. हा काय?
स्वीटी खात्यानं आलं.
हा हा, स्वीटी खायला आल्यावर.
स्वीटीच्या वाटण्यात
नाही तुम्ही खावा पोटभर, परत करू पाहिजे तर अजून. हा जाऊ का मग? चला. इथे हिने साखर टाकून घेतली याच्यात. आणि इकडं ना दाजी आले, इकडे या की, इकडे या की, तिकडे कुठं चाललात लगेच?
तोंड माझं पुसायचंय, हे करायचंय, धुतलंय.
हा तोंड पुसायचंय, तोंड हातपाय धुवून आलात.
हा.
गावात ना आलेत बघा, सकाळी स्वीटीला सोडवायला गेलेलं, आताशी आलेत. भरलं का फॉर्म?
काम होतं हा, ते आणलाय घरी.
भरलं का? हा घरी आणलाय का?
घरी आण. हा.
तर स्वीटीचा माझा दोघींचा पण भरून टाकायचा.
पोरीचं नसतो.
आ पुरींचा पण आहे.
आहे का?
हा
काय माहिती ते बघू ते तुझं तर आहे.
हा, तर मुलींचा पण फॉर्म भरायचा. भावड्याने पण मागाशी व्हिडिओ बनवलाय, माहिती सांगितली आहे. आणि नाही का दाजी म्हणले भरतो, तर काय काय केलंय काय माहिती. तुम्ही पण भरलाय का नाही नक्की सांगा कमेंट करून. नसला भरला तर लवकर भरून घ्या. आणि सगळी माहिती भावड्याने पण सांगितली आणि दुसरा व्हिडिओ मला लिंक पाठवले, त्याच्यातून पण मला माहिती भेटली सगळी पूर्ण अशी काय काय म्हणजे कसा फॉर्म भरायचा ते आपण आपल्या मोबाईलवरनं सुद्धा भरू शकतो, ही सांगितले भावड्याने. आणि ते मी काय इतकं डोकं नाही बरं का लावलं त्याला, कारण दाजी बघते सगळं, कारण मी कधीच कुठलंच काय विषय बघत नाही, काय असेल ते दाजी सगळं बघते तर आहे का नाही.
पाणी नाही ठेवलं.
पाणी अहो थंडीचा दिवस आहे तर पावसाळ्यात फ्रीज मधलं काय पाणी पिता, सारखं पाणी नाही ठेवलं, पाणी नाही ठेवलं म्हणता येतं. हा फ्रीज मधलं पाणी पिते तर तुम्ही काय करता, काय करता, काय करता? जाऊ का मी, जाऊ का? होय ग,
मागं लागलं.
येतो लगेच. हा काय तुला खाऊ काय आणायचं बाबू? खाऊ काय आणायचं तुला?
कुकर.
कुकुर होय, कुकुर आणायचं.
चल.
हा <laughs> तर चला. ही ना इथं खारी ठोस ठेवलंय बघा इथं विकायला, याला राखून बसला या, त्याला खायला कोणच द्या नाही वाटते. होय त्याला खायला द्या की हो दादा, त्याला खायला द्या की.
देतात तुमच्या हातात.
आ माझ्या हाताने नको.
तर तुझं गेला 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 गेला.
चला चला.
हा बोल.
आपल्या रानात आहे ना फळांची झाडं भरपूर घेतलेत, पण फुलांची झाड आहेत ना कमी होते, फक्त गुलाबाचीच होती. मोगऱ्याचं आहे ना त्याला जास्त काही मोगऱ्याची फुलं येत नाहीत, त्याच्यामुळे इथं झाडं दिसली, म्हणलं झाडं घ्यावं होतं, म्हणून हे मोगऱ्याचं झाड घेतलंय बघा. तर 60 रुपये किंमत सांगते त्याची, असू द्या म्हणलं 50 रुपयाला घ्यावं. 50 रुपयाला, 50 रुपयाला भेटते झाडं.
<laughs> 60च म्हण. भेटतात ती बारकी बॅग. बर कोणची ह्याची?
बारक्या बॅगेतलं 30 रुपयाला भेटते.
हे बघा.
अशी एकेरी मोगरा आहे.
ही ही 50 रुपयाला भेटते, बारक्या बॅगेतली 30 रुपयाला भेटते. तर एक घेणार आहे. कडीपत्त्याचं घ्यावं म्हणलं, पण घरचीच काढून काढून वैताग आलाय. जे आले तर ना ती कापून टाकून टाकून वैताग आलाय. त्याच्यामुळे मग त्या कडीपत्त्याचं काय नको. आणि हा हा व्हिडिओ चालू आहे.
तुमची शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे.
ही पांडुरंग वाघमारे माहित आहेत का? त्यांची बहीण आहे.
तर आता नाही, फक्त अंजीर तायशा
ही लय भारी आहे, पण मम्मी नको म्हणते घ्यायला. शूटिंग का काढती तू? असंच काढते अशीच.
हा नाही घेतले.
ह्याला दाखवते.
बाजार करत करत झाड पण घेऊन जायची एक एक, जर बुधवारी एक एक न्यायचं नेऊन लावायची.
बरं कोणतं घ्यायचं?
आता ह्या पावसाळ्याच्या दिवसात चांगली चिटकतात ना. तर चला घेऊ एक झाड 50 रुपये. आलो बघा आताच बाजारातून आम्ही. आणि आले आले ना ही दोघी जण रस्त्याला थांबलेले, आम्ही कधी येतोय ते बघत. तिकडे घालतात कुठं गावात निघाला होता.
नाही
आणि हे बघा हे पण बघा मागं लागले कशी काय खायला आणलंय म्हणून. तर चला चला खाऊ आणला मी तुला, खाऊ खाऊ खाऊ.
चल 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 दुर्ग्या.
हो का अंडी आणली खायला. <laughs> चला
हे झाड आणले बघा, एकेरी मोगरा त्याने.
हा हो लाडू आणला, शेव आणली, ही शेव आणली, शेव चिवडा आणला, हो सगळं खायलाच आणले तुला. खारी आणली. हा दुर्गा मावला खाऊ.
<laughs> काकडी हे नाही
<laughs> चला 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 चला.
नाही.
को काकडी नको, काकडी सर्दी होईल. भाकरीवर पप्पांना खायला. तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, आम्हाला आणले खायला. हाय का ना दुर्गा, आपल्याला आणले का नाही? ऐ आले आले गाडी आली गाडी आली गाडी आली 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 आली. आले का नाही आज बाजारातून? आलो का नाही? हा काय खायचं तुला? काय खायचं? लाडू नाही, गोडी शेव. ही गोडी शेव आवडते आम्हाला. तर प्रियंका इकडे या.
हम्म.
लय मोठी झाली. हा
खा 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 पप्पाला दे.
काय बघू.
धर. दुर्गा नाही खाल्लं पण मान्याला आणि पप्पांना दिलं. हा धर बारकसा. ती का घे ना या
अव्वा ते भात खाल्लाय.
खाल्लाय होय? भात खाल्ला तू बाबू? शेवाळाचा भात केलता मगाशी. तर फायनली बाजार सगळा आणलेला आहे बघा. आणि बाजारातून आहे ना मी ही झाड आणलेलं आहे. हो की झाड आणलंय मोगऱ्याचं, तिथं लावायला. चिक्कूचं झाड का लावलंय ना तिथं लावायला. मस्त मस्त असं चांगली फुलं येतात. ताईच्या लग्नापतवर आहे ना चांगली ह्याला फुलं येतात.
<laughs> हा ना,
मग गजरं करायला घरच्या घरी माती लागते याची. याला मी ना बाहेर ठेवून येते, नाही तर हे पुसून घ्यावं लागल. आणि बाजार आहे आता हे सगळं.
माझ्या लग्नासाठी आणले का ती?
हा अजून पुढच्या बुधवारी एक आणायचं.
होय. का म्हणलं पुढल्या बुधवारी. कस काय वातावरण झालंय?
हा
खाते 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 खाते.
काय ती खायचंय वय? मग तसं सांग की आता हे नको मला, हे खायचंय म्हणून.
दीदीला काढून व्हेज केक्स.
हा? हे खायचं वय, हे खायचं.
नको म्हणत होती मम्मी, घे म्हणलं.
इतकं काय करायचं म्हणजे असलं खायला?
माझ्या डुंग्याला, माझ्या डुंग्याला आणि टुंग्याला.
हो खाता.
ती कागद काढून दे तिला.
इकडून खायचं.
घ्या, खावा.
धर की. मने हाय मध्ये बसलेला.
तिला काढून दे. अरे वा वा वा.
अरे वा वा वा, खावा. आम्हाला बाजारात काय दिसलं माहितीये का? वान्यर. वान्यर आता ही खायला घेतलं ना त्या बाबापासून तिथं.
डुंग्या डुंग्या, खा खा खा.
वान्यर होता वान्यर. बाय व्हिडिओ पण काढलाय की मला लाडू खायचा आहे.
खा.
तर आता बघा बाजार ही सगळा भरून ठेवतो नीट नाटका जिथल्या तिथं आणि लागतो संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला. तर वानर कसा वाटला नक्की सांगा बाजारातला. <laughs> लय भारी बसलेला वानर होता बाजारात. माहिती आहे का तुला? वानर आलता, आम्ही माघारी येताना गायब झाला, गेला निघून. त्याला खायला टाकलेली केळं ही तिथंच होती.
तुझ्यासारखाच होता.
तर चला आता हे सगळं ठेवा जिथल्या तिथं आणि व्हिडिओला पण इथं चेंज करते आणि लागते आता संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला मस्त असा. तर हो की झाडाचं लागलं, धुवून घ्यावं लागन हे लिंबू वांगी.
हम्म.
काय बाजार महाग या, 30 रुपये पावशेर. किती? 30 रुपये पावशेर वांग. 30 रुपये पावशेर होतं दुर्गा, 30 रुपये पावशेर. ही गवारची शेंग सुद्धा 30 रुपये पावशेर. आणि दुसरी गावरान होती ना, मी गावरानच आणते प्रत्येक वेळेस, पण गावरान आहे ना एकदम निबार होती, त्याच्यामुळे मग ही आणली. म्हणलं आता एकदा ही खावावं, ही आणली. ही पण चांगली चवदार लागते. भेंडी सुद्धा 30 रुपये पावशेर.
हिला काय करायचंय रे ऐकून?
काय बटाटे होते किलो 1.5 किलो, त्याच्यामुळे बटाटे काय आणले नाहीत. लिंबू सुद्धा 20 रुपये पावशेर. किती? 20 रुपये पावशेर दुर्गा, 20.
<laughs> ती गेली, निघूनच गेली.
अगं दुर्गा, ती झाड आहे ना, झाड आणलेलं 50 रुपयाला येतं, 50 रुपयाला. ती 30 रुपये म्हणत होत, सॉरी सॉरी 30 नाही 60 रुपये म्हणत होती. बळच 50 रुपयाला आणलं या, माहितीये का कसं आणलंय? 50 रुपयाला. आणि हो की भाजी आपल्या रानात मी कितीतरी लावली होती ही भाजी ना, अशी हाय अशी वायाला जायची, निबार होऊन जायची. हीच भाजी आता 20 रुपयाला एक पिंडी, 20.
<laughs> डुंग्या.
ती मामा म्हणला, आजोबा होता एक, म्हणला 30 रुपयाला एक लिहित आहे, 30 रुपयाला.
आणि कोथमिरीची पिंडी ना 30 रुपयाला एक. म्हणलं नको, कोथमीरच नको म्हणलं मला, कोथमीरच नाही आणली. काय माळव महाग आहे तर बाजारात घ्यायजोगं सुद्धा काय जास्त नव्हतं. आणि दोडका हे ना असलं कोण काय खात नाही तसलं, त्याच्यामुळे ते काय आणलेलं नाही. आता कडधान्य, डाळी बिळी, मटकी आणली कोमाची मस्त. असा आता भेळ करू, नाहीतर मटकीची उसळ करू आणि चपात्या बनवू. सकाळी भाकरी बनवलेल्या आणि भाजी बनवली होती माझ्या आवडीची, नको दाखवायला. का दाखवू?
<laughs> मी तर हाय अशी आणली माघारी, खाल्लीच नाही.
का? कशाची भाजी बघा, हरभऱ्याची गरगटी भाजी केली, कसली मटकीची डाळ टाकून
काय नाही बाबा, मी तर हाय अशी आणले माघारी.
खाल्ली. हा, तुला भाकर होती ना, चपाती नव्हती, त्याच्यामुळे खाल्ली नसन. चला असू द्या. आता आहे ना मण्या बसला, एकदा बाहेर येऊ आपण, बाहेर कोण कोणी बघून आणि व्हिडिओला एंड करू. तर चला या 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 या, बाहेर बाहेर बाहेर. म्हण्या म्हण्या.
डुग्या तू बशीतच म्हणू. कसं बसलंय?
झाड आहे ना इथं ठेवलं, हे झाड आहे ना उद्या इथं लावायचं त्या ह्याच्यापाशी, काय म्हणतात त्याला, काय ती झाड लावलंय चिक्कूच, ती ध्यानातच येत नाही लवकर.
आंब्या आंब्या आंबा चक्को हाय.
हा तर चला असू द्या, व्हिडिओला करते इथं चेंड आता आणि टाकते स्वयंपाकाला. Bye bye, good night.